आपण पाहत आहात Karad Today news.
कृषी उत्पन्न बाजार समिती कराड आयोजित एकोणीसाव्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनास शुक्रवार सहा डिसेंबरपासून प्रारंभ होत आहे. या प्रदर्शनाची संपूर्ण तयारी झाली असून प्रदर्शनातील कृषी, औद्योगिक, पशुपक्षी दालनास भेट देऊन शेतकऱ्यांनी आपली प्रगती साधण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन बाजार समितीचे सभापती प्रकाश पाटील, उपसभापती संभाजी काकडे व सर्व संचालकांनी केले आहे. प्रदर्शनात सहभागी स्टॉलधारक प्रदर्शनस्थळी दाखल होत असून स्टॉल लावण्याची लगबग सुरू असल्याचे दृश्य आपण Karad Today news चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. प्रदर्शनाचे औपचारिक उद्घाटन शुक्रवारी सायंकाळी चार वाजता होणार आहे, तर मुख्य सोहळा शनिवारी सकाळी दहा वाजता खासदार नितीन पाटील यांच्या हस्ते, तर कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या कार्यक्रमास माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी खासदार श्रीनिवास पाटील तसेच या प्रदर्शनाचे मार्गदर्शक व रयत कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर हे प्रमुख अतिथी म्हणून असणार आहेत.